सकाळी उठल्या उठल्या जाणवणारा अशक्तपणा, बद्धकोष्ठता, अपचन, ॲसिडिटी आणि शरीरातली वाढलेली उष्णता यासारख्या सगळ्या समस्यांवरती जो रामबाण उपाय आहे तो मी आज तुमच्याबरोबर शेअर करणार आहे आणि तो म्हणजे आहे कैरीचा गुळांबा. आता कैरी म्हटलं की उन्हाळ्यामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये हे जे फळ आहे ते अवेलेबल असतं आणि कैरीचे खूप वेगवेगळ्या पद्धतीने आपण वापर हा आहारामध्ये करू शकतो. त्यातला हा दुसरा प्रकार आहे. तर कैरीचा जो गुळांबा आहे तो बनवण्यासाठी या ठिकाणी मी 2 ते 3 कैऱ्या घेतलेल्या आहेत. त्या स्वच्छ धुवून सुकून घ्यायच्या, त्याच्या साली काढून घ्यायच्या आणि त्याचा खीस तयार करायचा. इथे एका पॅनमध्ये 2 टेबलस्पून मी तूप घेतलेलं आहे. त्याच्यामध्ये 3 ते 4 लवंगा आणि 2 दालचिनीचे तुकडे टाकून छान परतून घ्यायचे आणि त्याच्यामध्ये 3 वाटी कैरीचा खीस हा आपण घालून घेतलेला आहे. 2 मिनटं हे जे मिश्रण आहे हे आपण छान परतून घेणार आहोत, जेणेकरून यातला जो पाण्याचा अंश आहे तो निघून जाईल आणि हा जो मुरंबा आहे तो जास्त दिवस टिकण्यास देखील मदत होईल. आता यामध्ये 2 मिनिटांनंतर आपण 3 वाटी किंवा 2.5 वाटी गूळ घालणार आहोत. गुळाचं प्रमाण तुमच्या आवडीप्रमाणे कमी जास्त तुम्ही करू शकता. गूळ जर खिसून घेतलात तर लवकर मेल्ट होतो आणि जर फोडून घेतलात तर तो मेल्ट होण्यास थोडा जास्त वेळ लागतो. तर हा जो गूळ आहे या कैरीच्या खिसामध्ये आपण छानपैकी मिक्स करून घेणार आहोत. त्याच्यानंतर या कढईवरती झाकण ठेवून हे जे मिश्रण आहे हे 5 मिनटं शिजवणार आहोत, जेणेकरून यातला गूळ देखील मेल्ट होतो आणि कैरी देखील छान शिजते. आणि अगदी 5 मिनिटांनंतर तुम्ही इथे बघू शकता हा जो कैरीचा गुळांबा आहे तो व्यवस्थित असा शिजलेला आहे आणि यातील गूळ देखील मेल्ट हा झालेला आहे. याच्या आधी मी तुमच्याबरोबर fodnichikairi कशी तयार करायची त्याचा देखील व्हिडिओ हा शेअर केलेला आहे, परंतु तुम्ही जर तो व्हिडिओ पाहिला नसेल तर त्याची लिंक तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मिळून जाईल. आता या ठिकाणी कैरीचा मुरंबा तयार व्हायला लागलेला आहे. आता या स्टेजला आपल्याला इथे गॅसची फ्लेम ही हाय करायची आहे आणि सतत हे जे मिश्रण आहे ते हलवत राहायचं आहे, जेणेकरून ते एकाच ठिकाणी जळणार नाही किंवा खाली कढईला चिकटणार नाही. कैरीचा गुळांबा हा जेवणामध्ये तोंडी लावण्यासाठी किंवा जेवणाची रुची वाढवण्यासाठी उपयुक्त असा ठरतो. त्याचबरोबर याच्यामध्ये vitamin A, vitamin E, beta carotene, लोह, सेलेनियम यासारखे बरेच घटक असतात. त्यामुळे रोगप्रतिकारक शक्ती वाढते, पचनक्रिया सुधारते, बद्धकोष्ठतेचा त्रास कमी होतो, रक्ताची कमतरता भरून निघण्यास मदत होते. आणि ही रेसिपी बनवण्यासाठी लागणारा वेळ देखील 5 ते 10 मिनिटांपेक्षा जास्त नाही. त्यामुळे उन्हाळा सुखकर होण्यासाठी आपल्याला आपल्या डेली रुटीनमध्ये किंवा आपल्या डाएटमध्ये हे असे छोटे मोठे बदल हे करावे लागणार आहेत. तर माझी आजची रेसिपी तुम्हाला कशी वाटली कमेंटमध्ये मला नक्की कळवा. चला तर मग आता आपण भेटूयात नेक्स्ट व्हिडिओमध्ये. तोपर्यंत धन्यवाद.